नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. पंजाबचे माजी राज्यपाल तथा माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन. एक भारतीय राजकारणी, 2004 ते 2008 पर्यंत भारताचे गृहमंत्री आणि 1991 ते 1996 पर्यंत लोकसभेचे 10वे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले होते. 2010 ते 2015 पर्यंत पंजाब राज्याचे राज्यपाल आणि चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी बजावली. 1980च्या दशकात इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिले. 18 जानेवारी 1980 ते 17 मे 2004 दरम्यान त्यांनी लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिले होते. त्यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1935, वय 91 वर्ष होते. लातूर जिल्ह्यातील चाकूर हे त्यांचे मूळ गाव. त्यांनी विज्ञान पदवी, LLB, alma mater, Osmania विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ आदी पदव्या प्राप्त केल्या आहेत. एक सच्चा निष्ठावंत देशसेवक असलेले माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर यांना नागराज न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.